नमस्कार मित्रांनो, संगीत विश्वात मोठं नाव कमावणाऱ्या एका सुप्रसिद्ध कलाकाराच्या पत्नीचे मध्यरात्री दुःखद निधन झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात सविस्तर माहिती. मित्रांनो, सुप्रसिद्ध सुफी गायक पद्मश्री hans raj हंस यांची पत्नी रेशम कौर यांचे दुःखद निधन झाले आहे. बुधवारी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्या 62 वर्षाच्या होत्या. गेल्या काही काळापासून त्या आजारी होत्या आणि टागोर रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. रेशम यांना हृदयाशी संबंधित समस्या होत्या. 15 दिवसानंतर या दोघांच्या लग्नाचा वाढदिवस होता. मात्र त्याआधीच रेशमने या जगाचा अखेरचा निरोप घेतला. त्यांच्या अशा निधनावर संगीत विश्वातून हळहळ व्यक्त केला जात आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे hans raj हंस यांच्या पत्नीला भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.